मित्रांनो, Big Boss Marathi season number 5 या ब्लॉकबस्टर सीझनचा लवकरच the end होणार आहे. येत्या 6 ऑक्टोबरला या सीझनचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे आणि 8 सदस्यांपैकी कुठला तरी एक सदस्य Big Boss Marathi season number 5ची चमचमती ट्रॉफी उचलताना दिसेल. सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात विजेत्याबद्दल भाष्य केलं जाते की हा सदस्य विजेता होईल, तो सदस्य विजेता होईल. विविध प्रकारचे वोटिंग पोल, ट्रेंडिंग पोल्स सध्या येताना दिसत आहेत. बघा, कोण सांगतं सूरज विजेता होईल, कोण सांगतं डीपी होईल, कोण सांगतं अभिजित, कोण सांगतं अंकिता, कोणी सांगतं निकी तांबोळीसुद्धा विजेती होईल. सोशल मीडियावर विविध प्रकारे भाष्य केले जाते. मध्यंतरी अभिजित दादा सावंत हा विजेता ठरलेला आहे अशा प्रकारची एक विकिपीडिया पोस्टसुद्धा फिरत होती. याच्यामध्ये अंकिता ही फर्स्ट रनरअप, त्यानंतर सूरज, अशा काही गोष्टी तिथे पाहायला मिळाल्या. सध्या सूरजप्रमाणेच अभिजित दादा सावंतला सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सपोर्ट मिळताना दिसतोय. अशातच अभिजित दादाच्या एका चाहतीने थेट इंडमॉल शाईन इंडिया, त्यानंतर Kedar Shinde, Colors Marathi, Bigg Boss Marathi season number 5 या सगळ्यांसाठी एक पत्र लिहिलं आहे आणि तुम्ही अभिजित दादा सावंतलाच विजयी करा असं या अभिजित दादाच्या चाहतीने सांगितलं आहे. आणि हे जे काही पत्र आहे ना, हे सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात वाऱ्यासारखं पसरतंय. तर या पत्रामध्ये नेमकं अभिजित दादाच्या चाहतीने काय सांगितलं हे आपण पाहूया. या पत्रामध्ये अभिजित दादाची चाहती काय म्हणते, तर या पत्राची सुरुवात श्रीने केलेली आहे. अभिजितची एक फॉलोअर्स, आदरणीय Endemol Shine India, Kedar sir, Bigg Boss Marathi season 5, Colors Marathi यांस पत्र लिहिण्यास कारण की सूरजला जरी खूप वोट मिळत असले तरी अभिजितनेच खेळ खूप प्रामाणिकपणे खेळलेला आहे. तर बिग बॉस मराठी सीझन 5चा विनर हा अभिजितच असला पाहिजे. सूरज हा विनर आहे लोकांच्या हृदयाचा. सूरज आणि अभिजित दोघेही माणूस म्हणून चांगलेच आहेत, पण कर्तृत्व सिद्ध अभिजितने केले आहे. एकच विनंती आहे की यावेळचा विनर हा अभिजितच असला पाहिजे. सूरजसाठी तुम्ही एक प्रोजेक्ट करू शकता वेगळा, जिथे लोक ऑनलाईन मनी ट्रान्सफर करतील आणि त्यातून सूरजला त्याच्या घर बांधणीसाठी मदत होईल. पण अभिजित बरोबर कोणताही अन्याय होऊ देऊ नका, ही विनंती अभिजितची एक फॉलोअर्स. तर अशा प्रकारे अभिजित दादासाठी अभिजित दादाच्या चाहतीने हे पत्र इंडमॉल शाईन इंडिया म्हणजे जे बिग बॉस मराठीचे मेकर्स आहेत, त्यानंतर बिग बॉसचे म्हणजे कलर्स मराठीचे programme head Kedar Shinde, Bigg Boss Marathi आणि कलर्स मराठीला हे पत्र लिहिलेलं आहे की तुम्ही अभिजित दादालाच विनर करा.
सूरजसाठी तुम्ही एक वेगळा प्रोग्राम ठेवा, त्याच्यामध्ये आमच्यासारखे बरेचसे चाहते हे त्याला मनी ट्रान्सफर करतील आणि त्याचं घर बांधण्यासाठी त्याला मदत करतील. पण त्या ट्रॉफीवरती म्हणजे बिग बॉस मराठी सीझन 5च्या ट्रॉफीवरती अभिजित दादाचाच हक्क आहे असं या चाहतीने पत्रामध्ये सांगितलं आहे. तर काय वाटतं तुम्हाला, अभिजित दादा हाच बिग बॉस मराठी सीझन 5चा विजेता होईल की सूरज होईल? तुमचा सपोर्ट कोणाला आहे किंवा या दोघांव्यतिरिक्त कुठल्या सदस्याने बिग बॉस मराठीची चमचमती ट्रॉफी उचलवावी हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. या पत्राबद्दल आणि एकंदरीत बिग बॉसच्या खेळाबद्दल कोण विजेता होणार याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.